नमस्कार, मी स्वाती गजरे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. दहावी बारावीच्या परीक्षेनंतर बरेचसे विद्यार्थी असे असतात की त्यांना योग्य मार्गदर्शनाअभावी त्यांनी जो मार्ग निवडलेला असतो तो पुढे जाऊन त्यांच्या असं लक्षात येतं की हा मार्ग माझ्यासाठी योग्य नव्हता आणि मी हा मार्ग निवडून चुकीचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यावेळेस खूप सारा पैसा आणि वेळ निघून गेलेले असते की जी परत आणणं त्यांच्यासाठी कठीण असतं. आणि आता पुढे जाऊन दुसऱ्या कोणत्या तरी क्षेत्रामध्ये उतरणं किंवा तिथे पैसा वेळ लावणं ह्या गोष्टी शक्य नसतात. म्हणूनच योग्य वेळी योग्य निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. खरं वास्तविक पाहायला गेलं तर दहावी बारावीची एक्झाम देऊन बाहेर पडणारे जे विद्यार्थी असतात त्यामध्ये एक 10% विद्यार्थी असे असतात की त्यांना पूर्ण आत्मविश्वास असतो की मला हे करायचं आहे आणि तेच करिअर निवडायचं आहे आणि त्यामध्येच मला पुढे जायचं आहे, असे स्वतःविषयी पूर्ण आत्मविश्वास असणारे विद्यार्थी फक्त 10% असतात. उरलेल्या 90% विद्यार्थ्यांच्या बाबतीत नेमकं काय होतं तर त्यामधले काही जे विद्यार्थी आहेत त्यांच्या करिअरचा निर्णय त्यांचे पालक घेत असतात. मग पालक निर्णय घेत असताना पालकांच्या इच्छा किंवा त्यांचे स्वप्न आपल्या मुलांच्या थ्रू पूर्ण व्हावेत असं त्यांना वाटत असतं, म्हणून ते पर्टिक्युलर एखाद्या क्षेत्रासाठी आपल्या मुलांना फोर्स करत असतात. तुम्ही 3 इडियट्स पिक्चर पाहिला असेल, त्याच्यामध्ये राजू नावाचा जो मुलगा असतो त्याने इंजिनिअरिंगच कंप्लीट करावं असं त्याच्या वडिलांना वाटत असतं. त्यांच्या ते प्रतिष्ठेपोटी असेल किंवा काय असेल की त्यांना वाटत असतं की आपल्या मुलाने इंजिनिअरिंग करावं, परंतु जो राजू असतो त्याला मात्र इंजिनिअरिंगमध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो, त्याला फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट असतो. मग अशा वेळी काय होतं की मुलांची आवड वेगळी आणि पालकांनी फोर्स करणं असं जेव्हा पेचात मुलं सापडतात मात्र त्यांना त्यांच्या त्यांच्या कामामध्ये लक्ष लागणं कठीण असतं किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये ती यशस्वी होणं कठीण असतं. म्हणूनच त्यांच्या आवडीचं क्षेत्र निवडण्याचं स्वातंत्र्य त्यांना देणं गरजेचं आहे. काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं होतं की माझ्या मित्राने इकडे ऍडमिशन घेतले, मैत्रिणीने इकडे ऍडमिशन घेतले म्हणून मी सुद्धा घेतोय, परंतु मला त्यामध्ये कितपत आवड आहे याचा विचार केला जात नाही आणि पुढे जाऊन त्यांना ते बोरिंग वाटायला लागतं आणि मग सोडून देण्यापर्यंत काही विद्यार्थी निर्णय घेत असतात. मग त्यावेळी त्यांचा वेळ, पैसा सुद्धा निघून गेलेला असतो. पैसा आपण परत मिळवू शकतो, परंतु गेलेली वेळ आपल्याला परत मिळवता येत नाही. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन आपलं पाऊल टाकणं खूप गरजेचं असतं. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढचे इन्फॉर्मेशन व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.